प्रभू रामचंद्राचा आगमन सोहळा अयोध्येसह हो देशभरात होत असताना ही मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करण्यात आला लोणावळ्यामध्ये पूर्वसंध्येला वैश्य समाज व हिंदू समिती लोणावळा व ग्रामीण परिसर यांच्या वतीने भांगरवाडी ते गवळीवाडा दरम्यान भव्य रॅली काढण्यात आली होती त्याचबरोबर सकाळी डेला ॲडव्हेंचर यांच्या वतीने राम मंदिर भांगरवाडी ते डेला अशी दुचाकी रॅली काढण्यात आली लोणावळ्यातील प्रत्येक मंदिरामध्ये उत्सव साजरा करण्यात आला व प्रत्येक घरामध्ये पूजा अर्चना करण्यात आली पाहुयात या भव्य रोमांचक सोहळ्याची टिपलेली ही काही क्षणचित्रे खट पे चल के आज चारों धाम आए हैं बजाओ ढोल स्वागत में मेरे के प्रभु के काम क्या पाया है सृष्टि के कण कण से पूछो तुमको खोने का दुख क्या है कौशल्या के मन से पूछो अच्छियों के हमारे नो मेरे भगवान आए हैं वजा